आजच्या बदलत्या काळात प्रामाणिकपणा शोधावा लागतोय. आज विश्वास कोणावर ठेवायचा असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. मात्र जग कितीही बदलले असले तरीही प्रामाणिकपणा जिवंत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात असलेल्या कागल तालुक्यातील हळदी येथे राहणाऱ्या नऊ वर्षीय सृष्टी प्रशांत मगदूम ही आपल्या कुटुंबियांसोबत फिरायला गेली असता तिला एक पर्स सापडली. पर्समध्ये दागिने व रोकड सापडली. रोकड आणि दागिने ज्याची आहे त्याला परत द्यावी असा आग्रह तिने आपल्या वडिलांकडे धरला. वडिलांनी पोलीस मित्रामार्फत करवीर उपअधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधून सांगलीतील नजमा दिलदार अत्तार यांना सात तोळे दागिने आणि सत्तावीस हजाराच्या रोकडसह सर्व मुद्देमालाची पर्स परत केली. नजमा अत्तार या रविवारी दुपारी पर्यटनासाठी कुटुंबियासह आंबाघाट येथे गेल्या होत्या. एका वळणावर फोटो काढताना त्यांनी जवळची पर्स दगडावर ठेवली. फोटो काढून झाल्यानंतर त्या पर्स विसरून कारमध्ये बसल्या. यानंतर सृष्टी हिला ती पर्स सापडली. मगदूम यांनी करवीर पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल योगेश कांबळे यांना घटनेची माहिती दिली. कांबळे यांनी याची माहिती उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांना दिली. क्षीरसागर यांनी तातडीने अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यातील ग्रुपवर माहिती कळवली. दागिन्यांची पर्स विसरलेल्या नजमा अत्तार या फिर्याद देण्यासाठी सोमवारी सकाळी शाहूवाडी पोलीस ठाण्यात पोहोचताच संबंधित पर्स हळदी कागल येथील मुलीला सापडल्याचे समजले. दरम्यान उपअधीक्षक क्षीरसागर यांनी अत्तार आणि मगदूम कुटुंबियांना त्यांच्या कार्यालयात बोलावून सर्व मुद्देमालाची पर्स परत केली. मगदूम यांनी सापडलेली पर्स परत केल्याने अत्तार यांनी मगदूम कुटुंबियांचे आभार मानले. उपअधीक्षक क्षीरसागर यांनी सृष्टीचे आणि मगदूम कुटुंबाच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करून सृष्टीचे अभिनंदन केले. अत्तार कुटुंबियांनीही रोख रक्कम देऊन सृष्टीचं कौतुक केलं.
नजमा दिलदार अत्तार या आंबाघाट कोकण पॉईंट येथे फिरायला गेल्या होत्या. त्या फिरायला गेल्यानंतर त्यांची पर्स तिथे नजरअंदाजाने हरवली होती. तर ती पर्स सृष्टी प्रशांत मगदूम, वय वर्ष नऊ, या मुलीला सापडली. सृष्टी प्रशांत मगदूमनी ती पर्स तिच्या वडिलांना दाखवली. तर प्रशांत मगदूम यांनी आज पोलीस स्टेशनला येऊन ती पर्स व त्या पर्समधील सात तोळे आणि सत्तावीस हजार ही रक्कम नजमा दिलदार अत्तार यांना परत केलेली आहे. तर कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मी मगदूम फॅमिलीचं अभिनंदन करतो. जय हिंद.
Loknayak news.